नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला शिळ्या चपातीचा मस्त असं नाश्ता बनवून दाखवणार आहे. त्यासाठी वाडगं घेतलेलं आहे आणि प्लेटमध्ये बघा मी काय काय घेतलेलं आहे. दीड चमचा मी मका घेतलेला आहे, शिजवून बघा असं कट करून घेतलेला आहे, बारीक केला तरी चालेल. थोडंसं टोमॅटो घेतलेलं आहे, थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे, थोडंसं गाजर घेतले, कांदा घेतला आहे आणि कोबी घेतलेला आहे. सगळं बारीक कापून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर अजून काय असेल ना, जसं फरसबी वगैरे ते जरी टाकलं तर चालेल, आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. आणि ह्या चमच्याच्या मापानं तीन तीन चमचे घेतलेलं आहे सगळं साहित्य. त्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरचे देठं पण घेतलेले आहे, तुमच्याकडे असेल तर थोडासा पालक वगैरे पण तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची असे कुटून घेतलेली आहे. हे जर टाकायचं नसेल ना तर तुम्ही चिली फ्लेक्स किंवा नुसती मिरची किंवा मिरची पावडर जरी टाकली तरी पण चालू शकते. आता ह्याच्यामध्ये बघा मी पिठं घेतलेली आहेत. ह्या चमच्याच्या मापानं सगळं दीड दीड चमचा घेतलेला आहे. जेवढं आपल्याला बनवायचं त्यापासून त्याप्रमाणे साहित्य वाढवायचं. ते बेसन पीठ घेतलेलं आहे, मैदा घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल का नाही नुसतं तुम्ही बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ पण घेऊ शकता, छान लागेल. आता हे पण मी काढून घेते. चवीप्रमाणे टाकायचं ह्याच्यामध्ये मीठ, थोडीशी टाकायची आपल्याला ह्याच्यात हळद. त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला थोडं थोडं पाणी काढून घ्यायचं आहे. ज्याच्यामध्ये मी मिरची कुटून घेतली होती ना त्यातच मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करायचं, जास्त आपल्याला हे पातळ करायचं नाही. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या चमच्यानं मी जे मिक्स करते ना त्या चमच्याचा अर्धा चमचा ह्याच्यामध्ये बटर टाकला तरी चालेल. आता मी ह्याच्यामध्ये एक अमूलचं चीज घेतलेलं आहे, हे एवढं मी खिसून घेते. चीज बघा मी खिसून घेतलेलं आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका. मिक्स करून घेते चांगलं मस्त असं बघा मी मिक्स केलेलं आहे. जास्त आपल्याला हे पातळ करायचं नाही, अशाच पद्धतीत झालं पाहिजे. खूप चविष्ट लागतं बरं का. शिळ्या चपातीच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. एखादी जरी राहिली तरी करून जरी दिली मुलांना तरी पण चालू शकते. आता आपण ही चपाती घेतलेल्या आहेत, माझ्या चपात्या थोड्याशा मोठ्या असतात आणि हे मिक्स पिठाच्या मी केलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये असं आपण पसरून घेऊया चांगलं. पूर्ण बघा मी सगळीकडून लावून घेतलेलं आहे. तवा गरम करत ठेवलेला आहे, गॅस आहे बारीक, कारण तवा चांगला गरम झालेला आहे. त्याच्यावर असं तेल सोडून घ्यायचं. तेलाच्या जागी तुम्ही बटर पण टाकू शकता, खूप चविष्ट होईल. आणि हे काय करायचे माहिती आहे का, आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचे. तेल बघा सगळीकडे मी पसरून घेतलेलं आहे. अर्ध तेल आणि अर्ध बटर पण तुम्ही टाकू शकता, कारण की नुसतं बटर टाकलं तर ते काय होईल, जळून जाईल, तर त्यासाठी तसं पण टाकू शकता. हे बघा असं हातावर घेतलेलं आहे मी आणि गॅस करणार आहे आता परत मीडियम, कारण बारीक गॅसवर तवा चांगला गरम झाला होता. वरून सुद्धा तुम्ही पातळ लावू शकता बरं का, थोडंसं जर तुम्हाला हवं असेल का नाही डबल तर वरून पण लावू शकता, नाहीतर नुसतं बेसन पीठ त्याच्यामध्ये मीठ मिरची असं टाकून सुद्धा तुम्ही वरून सुद्धा पातळ लावू शकता. चांगलं खरपूस भाजून घेऊया खालची साईड. मीडियम गॅस केला होता आपण, जेव्हा ही चपाती टाकली ना तेव्हा मी बारीक केला होता, कारण तवा खूप गरम होता, लगेच करपून जाईल. चांगलं बारीक गॅसवर चांगलं भाजलं पाहिजे. नंतर टाकल्यानंतर मी मीडियम केला होता. तर आता आपण पलटी करून बघूया. हे बघा लगेच निघतं.
हे बघा मस्त असं भाजलं जातं बघा. जास्त गडबड करायची नाही, अशा काही गोष्टी आपण करतो ना तर गडबड करायची नाही, चांगलं भाजून. तर मी जर थोडंसं खालचं काय करते, मीडियम गॅसवर खरपूस करून घेते आणि नंतर परत एकदा आपण पलटी करूया. म्हणजे थोडंसं मध्ये मध्ये थोडंसं आपलं जे वाटतंय ना आपल्याला कच्चं आहे, कच्चं नाही आहे, पिठामुळं तुम्हाला तसं दिसतंय, तर ते पण चांगलं भाजून घेऊया. खालची साईड बघा आपली भाजली का बघूया, कारण गॅस होता मीडियम चांगला. खालून सुद्धा थोडंसं तुम्ही बटर किंवा तेल जरी सोडलं तरी चालेल, मी काही सोडलेलं नाही आहे. हे बघा मस्त असं केलेलं आहे, कारण जे तव्याला तेल असतं ना तेच थोडं थोडं राहिलेलं आणि हे एकदम खरपूस झालेलं आहे बघा. आता गॅस एकदम बारीक करून काय करणार आहे, हे खालची साईड आपण चांगले भाजून घेऊया. मस्त असं बघा मी असं सगळ्या साईडून असं थोडं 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 असं दाबायून घेतलेलं आहे आणि चांगलं भाजून घेतलेलं आहे. हे बघा मस्त सगळ्या साईडून चांगलं भाजलेलं आहे. आता ह्याच्यावरती तुम्ही थोडंसं टोमॅटो सॉस लावू शकता. परत तुम्हाला सांगते, तुम्ही ह्याच्यावर जर तुम तुम्हाला जर आवडत असेल तर वरनं थोडंसं चीज पण टाकू शकता. मी थोडंसं वरनं चीज टाकणार आहे. टोमॅटो सॉस, मेयोनीज असं काय जर असेल ना, काय तुम्ही खात असाल काय वेगवेगळं, तर तसं पण तुम्ही असं टाकून त्याच्यावर मुलांना देऊ शकता. खूप छान हं. कारण काय आहे माहिती आहे का, पिझ्झा आणायचा खायचा तर तुम्ही अशा पद्धतीत काहीतरी वेगळं करू शकता. ह्याच्या अगोदर पण मी खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत बरं का वेगवेगळ्या पद्धतीनं. एकदा असं जरूर करून बघा, मस्त असं न घाई करता आरामशीर असं करून बघा. नाश्त्याला जरी तुम्ही चतकूर चतकूर भाग जरी खाल्ला तरी पोटभर नाश्ता होईल. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.